राज्य सरकारने आज घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाने संपूर्ण राज्य हलकवून गेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य मंत्रिमंडळाने आज आपल्या लाडक्या बहिणींना एक मोठी भेट दिली आहे. हो, आपण बरोबर वाचलत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच पहिला हप्ता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा अर्थ राज्यातील लाखो महिलांना येत्या ऑगस्ट सतरा रोजी त्यांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतील. हा निर्णय महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठं पाऊल ठरत असून सरकारच्या महिलांवरील प्रेम आणि विश्वास दाखवणारा आहे. या योजनेची घोषणा झाल्यापासून राज्यभरात उत्साह आणि अपेक्षा निर्माण झाली होती. लाखो महिलांनी उत्सुकतेने या योजनेसाठी अर्ज केला. सरकारनेही या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कठोर परिश्रम केले. आतापर्यंत कोट्यवधी अर्ज प्राप्त झाले असून त्यातील बहुतांश अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे हा आहे. सरकारने या योजनेसाठी मोठी अर्थसंकल्पात्मक तरतूद केली असून त्याचा संपूर्ण लाभ महिलांपर्यंत पोहोचेल याची काळजी घेतली जात आहे. ऑगस्ट सतरा हा दिवस आता महाराष्ट्रातील महिलांसाठी उत्सवाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा ठरला आहे. सरकारने या दिवसाचा एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्याचे नियोजन केले आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ होईल आणि पहिल्या हप्त्याचे वाटप सुरू होईल. या दिवशी लाखो महिलांच्या खात्यात एकाच वेळी पैसे जमा होणार असल्याने हा दिवस इतिहासात लिहिला जाईल. या योजनेमुळे महिलांना मिळणारी आर्थिक मदत त्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकते. शिक्षण, आरोग्य, कुटुंबाचे पोषण आणि इतर गरजा पूर्ण करण्यासाठी ही मदत उपयुक्त ठरेल. याशिवाय महिलांच्या आत्मविश्वासात वाढ होऊन त्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यास सक्षम होतील. सरकारच्या या निर्णयामुळे महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक मोठं पाऊल पुढे टाकले गेलं आहे. ही योजना महाराष्ट्राच्या विकासाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
पैसा देत नाही किंवा घरातलं कोणी पैसा देत नाही, स्वतःच्या कामाच्या करता तुम्ही वर्षाला अठरा हजार रुपये मिळणार आहेत, महिन्याला दीड हजार रुपये, दोन दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये, त्याच्यातनं तुम्ही तुमच्या करता पैसे खर्च करू शकता. तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. तुम्हालाही समाजामध्ये वाटलं पाहिजे की जे माझ्या मनात छोटं मोठं येतं ते देखील करण्याच्या करता तुम्हाला आणि हातात कुणाच्या मार्फत नाही, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला. हा निर्णय आपण या माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही थांबलेलो नाही. आम्ही आमची मुलगी, काय झालं मधल्या काळामध्ये आम्ही बघत होतो काही काही जिल्ह्यामध्ये, मी त्या जिल्ह्याची नावं घेऊन त्या जिल्ह्याला कुठंतरी कमी लेखत नाही, परंतु एक हजार मुलं ज्यावेळेस जन्माला येतात त्यावेळेस त्या जिल्ह्यामध्ये साधारण सहाशे नव्वद ते सातशे मुली जन्माला यायला लागल्या.
मुलगी नको असं लोकांची मानसिकता तयार व्हायला लागली, त्याच्याकरता सोनोग्राफी आम्ही बंद करून टाकली. शेवटी मुलाला जसा जन्म जन्माला यायचा अधिकार आहे तसं मुलगी देखील ती लक्ष्मी आहे, तिलाही जन्माला यायचा अधिकार आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून हजार मुलं जन्माला येतील तेव्हा हजार मुली जन्माला आल्या पाहिजेत. हे निसर्गाने दिलेलं आपल्याला देण आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. तुम्ही मला सांगा, ते हजार आणि सातशे पर्यंत आकडा गेला. मी गमतीनं तुम्हाला सांगतो, तिथे तर एक कोटी समजा लोकसंख्या झाली मुलांची, तर सत्तर लाखच मुली, तीस लाख मुलांनी कुठं जायचं लग्न करायला?
ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल तर कृपया फॉरगॉटन व्हॉइसेस चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.